इंद्रायणीचं पसायदान. दिनांक एकवीस ऑगस्ट. गाण्याची मखमल. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. गायक असतो साज आणि आवाजाच्या दुनियेचा बेताज बादशहा. अनंताच्या स्वरानं आणि चैतन्याच्या सुरानं गुंफलेली मखमली आरास झगमगत असते त्याच्या दुनियेत. ह्या गुंफलेल्या मखमलीत इतरांना गुंतवत तो त्यांची मखमल करून टाकतो. ह्या मखमलीच्या अंतरंगात त्यानं भरलेला असतो सुगंध. ह्या सुगंधात तो स्वतःला पेरत जातो आणि आपलं गाणं इतरांच्या मनात भरत जातो. मनात भरलेल्या गाण्यातून बाहेर पडणं कुणालाही शक्य नसतं. गाण्यातून जितकं बाहेर पडण्याचा प्रयत्न केला जातो तितकं गाणं आत शिरत जातं, पेशी पेशीत भिनत जातं. गायकाची दुनिया असते अशीच रंगलेली, झिंगलेली आणि दंगलेली. इथला रंग कधी उडत नाही, इथली झिंग कधी उतरत नाही, इथला दंग कधी ओसरत नाही. गाण्याची दुनिया भंगली तर तिच्यातून अभंग गाणं फुटत राहतं, कारण गाणं आतड्यातून येतं, पोटातून येतं. पोटातून येणाऱ्या गाण्यालाही पोट असतं. हे पोट गाण्यानं कधी भरत नाही. पोट उपाशी असलं की पोटातलं गाणंच मग पोट कुरतडू लागतं. कधी काळी गायकाच्या उपाशी पोटाला, पोटातल्या उपाशी गाण्याला मायबाप रसिकांच्या मेहरबानीवर अवलंबून राहावं लागत असे. राजे रजवाड्यांच्या कदरदानीवर अवलंबून राहावं लागत असे. गायकाच्या गोड कंठाला मिळाला तर लागलीच कंठा मिळत असे, नाहीतर संगीत सौभद्रमध्ये आळवलेली रात्रीचा समय सरून येत उषःकाल हा अशी परिस्थिती निर्माण झाली तरी कदरदानाची कदरदानी पहाट फुटण्याचं नाव घेत नसे. आणि मग गायकीच्या दुनियेचा अनभिक्षिक्त सम्राट भुकतच राहत असे. म्हणून त्या काळी गायकीला भिकेचे डोहाळे म्हटलं जाई. ह्या गायकीला प्रतिष्ठेचे डोहाळे प्राप्त करून दिले विष्णू दिगंबर पलुस्कर ह्यांच्या अप्रतिम गायनानं. त्यांच्या गायनाला त्यांच्या थोर देशभक्तीची जोड होती, त्यामुळं त्यांच्या गायनात बाणेदारपणा आला होता. त्यांनी स्थापन केलेल्या गांधर्व महाविद्यालयामुळं ते खरेखुरे गायनाचार्य ठरले होते. त्यामुळे गाणं शिकणं हेही प्रतिष्ठेचं ठरलं. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकतीस हा पलुस्करांच्या आयुष्याचा भैरवीचा दिवस ठरला. पण त्यांनी गाण्याला प्राप्त करून दिलेली प्रतिष्ठेची मखमल तशीच टवटवीत व सुगंधी राहिली.